गजबजलेल्या पुण्यातील Shaniwar Wada, असं म्हणतात इथे एक अशुभ अस्तित्व जाणवतं. किल्ल्यातून एक सावली धावताना दिसते. काका मला वाचवा अशा आर्त किंकाळ्या ऐकू येतात. याचं कारण दडलंय ते या वास्तूच्या इतिहासात. या वाड्यात सतराशे त्र्याहत्तर साली नारायणराव पेशवे यांची त्यांचे काका रघुनाथराव यांच्या आदेशानुसार पण धचा मा झाल्याने निर्घृण हत्या झाली आणि या राजकुमाराचा आत्मा आजही शनिवार वाड्यात वास करत असल्याचं म्हटलं जातं. गारद्यांनी नारायणरावांना जिथे ठार मारलं आणि ज्याद्वारे मृतदेह बाहेर नेला तो दरवाजा आज नारायण दरवाजा म्हणून ओळखला जातो. जिथे खून झाला तिथे अजूनही थंडीची एक अज्ञात झुळूक जाणवते. कधी शनिवार वाड्यात गेलात तर सूर्य मावळण्याआधीच निघून जा, कारण संध्याकाळी साडेसहा नंतर शनिवार वाड्याचे दरवाजे सगळ्यांसाठीच बंद होतात. पेशवाईच्या इतिहासातील रक्तरंजित घटनेची साक्ष देणाऱ्या या वास्तूची ही भयानक गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.